नमस्कार मित्रांनो, निराधार योजनेमध्ये जे पात्र लाभार्थी आहे त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. ओके, आपल्या राज्य सरकारचा निराधार योजनेमध्ये जे जे पात्र लाभार्थी आहे त्यांच्यासाठी खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते कोणता निर्णय आहे आणि जुलै महिन्यापासूनचे ज्या ज्या लाभार्थ्यांना आत्तापासून पैसे आलेले नाही त्यांच्यासाठी काय निर्णय आहे याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मी पूर्ण तुम्हाला समजून सांगणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग शासन निर्णय, ओके, शासन निर्णय क्रमांक पुढे दिलेला आहे. ही कवा घेण्यात आलेलं आहे? दिनांक 16 जून 2025 रोजी घेण्यात आलेलं आहे. ओके, आता प्रस्तावना काय आहे? सर्वप्रथम प्रस्तावना वाचूया आपण. बघा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनांना राबविण्यात येत आहेत. ओके, आता व्यवस्थित समजून घ्या तुम्ही, मी काय तुम्हाला सांगतो. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजे direct beneficiary fund transfer, okay, पोर्टलमार्फत करण्यात येत आहेत. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जून 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. ओके, इथपोस्तोर आपलं क्लिअर झालेलं आहे. आता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेले अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै 2025 ते अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावायचे आहेत. त्यासाठी सदरहू योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेले स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ओके, आता शासनाचा डिसिजन काय आहे मित्रांनो, तर जी बी या योजनेबद्दल पात्र ठरतात त्या पात्र लाभार्थ्यांना आत्तापोस्तोर जर डिसेंबर महिन्यापासून जर आत्तापोस्तोर हप्ता भेटलेला नसेल किंवा जूनपास्तोर भेटलेला असेल, जुलैचा हप्ता भेटणार आहे, अशा योजनाचा लाभ आता तुम्हाला DBT मार्फत त्यांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. तर मी तुम्हाला जे पुढं अजून एक विषय व्यवस्थित समजून सांगणार आहे, पहिले हे पूर्ण GR आपण वाचून दाखवतो. ओके, आता शासन निर्णय काय आहे बघा, हे शासन निर्णय काय आहे की शासन निर्णय राज्य पुरस्कृत राज्य गांधी, ओके, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहेत. ओके, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडिया उघडण्यात आलेले स्वतंत्र योजनानिहाय बँक खाते. ओके, इथं आपण बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यानुसार नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. ओके, आता खाली जी टेबल दिलेले आहे हे टेबल आम्ही तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. या टेबलनुसार तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. ओके, आता मुख्य ही बघा, ही जी योजना आहे, ही 1 2 3 4 5 ही 5-6 प्रकारची जी योजना आहे त्यांना किती किती निधी मंजूर झालेला आहे जुलै महिन्याचा, तर याबद्दल थोडंसं इथं व्यवस्थित तुम्ही वाचू शकता. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये GRची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन व्यवस्थित समजून घेऊ शकता. ओके, आता महत्त्वाचा विषय काय, हे GRमध्ये एकच त्यांनी पॉईंट महत्त्वाचं सांगितलेलं आहे की जे जे लाभार्थी या योजनेबद्दल लाभ घेतात. ओके, आता सध्या भरपूर असे महिला आहे आपल्या, असे भरपूर निराधार योजनेचे लाभार्थी आहे की त्यांना आत्तापासून ही कमीत कमी 4 ते 5 म्हणजे असे भरपूर आहे की दिवाळीपासून त्यांना पैसे आलेले नाही. ओके, तर आता का आलेलं नाही, ती शासन एकदम स्पष्टप्रमाणे म्हणायला लागलं की DBT मार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. ओके, आता भरपूर असे महिला आहे, असे भरपूर असे निराधार व्यक्ती आहे की त्यांच्या खात्यामध्ये बँक लिंक नाही. ओके, सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे ही जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्या ज्यांच्या आधारमध्ये बँक लिंक आहे त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे रक्कम जमा होत चालू आहे. ओके, आता जुलै महिन्याचा पण जे हप्ता जे ज्यांना येणार आहे त्यांची DBT मार्फत त्यांना पैसे मिळणार आहे, म्हणजे बेनिफिशरी फंड ट्रान्सफर. ओके, आता तुम्ही फक्त एकच काळजी घ्यायची की आत्तापासून असे भरपूर महिला आहे की दिवाळीपासून त्यांना हप्ते आले नाही, कुणाला आले 1500, कुणाला आले 3000 असे आलेले. तुम्ही एक व्यवस्थित काम करायचं आहे, आपल्या जवळच्या आधार केंद्रामध्ये किंवा CSC केंद्रामध्ये किंवा सेतू केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथं आपल्याला व्यवस्थित विचारायचं आहे की आमच्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे. ओके, बँक जर लिंक नसेल तर आपल्या जवळच्या बँक खातं जी आहे ते बँकेत जाऊन KYC करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जे ही व्हिडिओ जर निराधार योजनाचा व्यक्ती लाभार्थी जर बघत नसेल, घरातलं कोणताही व्यक्ती जर व्हिडिओ बघत असेल तर ते आपल्या घरातले जर निराधार व्यक्ती जर या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांचं हे काम करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण भरपूर असे निराधार व्यक्ती आहे की त्यांना या योजनेचा लाभ भेटत नाही. दिवाळीच्या नंतर असे भरपूर महिला आहे की जे बेनिफिशरी आहे की त्यांना या योजनेचा लाभ भेटत नाही. तर तुम्ही जी घरातले समजदार व्यक्ती आहे त्यांनी या योजनेबद्दल थोडीशी त्यांना माहिती समजून सांगावं आणि आपल्या आधारमध्ये निराधार बेनिफिशरीच्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे ही चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, तरच त्यांना या योजनेचा लाभ भेटेल. काही जरी प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा, आम्ही कमेंटचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.